मान्यवर उपस्थित मंडळी आणि माझ्या सर्व सहविद्यार्थिनींनो, सर्वांना माझा नम्र नमस्कार. मी प्रवीणा वाघ, डायमंड चॅरिटेबल ट्रस्ट अँड एज्युकेशनल, शांतिनगर, नागपूर येथे G D A अभ्यासक्रम शिकत आहे. आज या वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण व सक्षमीकरण मेळावा या भव्य सोहळ्यात आमच्या ट्रस्टच्या वतीने बोलण्याची संधी मिळणे हा आमच्यासाठी मोठा सन्मान आहे. आमच्या डायमंड चॅरिटेबल अँड एज्युकेशनल ट्रस्टमध्ये आम्हाला केवळ तांत्रिक ज्ञान मिळत नाही, तर “रुग्णसेवा हीच खरी देवसेवा आहे” हे मूल्य शिकवले जाते. इथे आम्ही आत्मविश्वास, संवादकौशल्ये आणि नोकरीसाठी आवश्यक सर्व कौशल्ये विकसित करतो. या शिक्षणामुळे आमच्या आयुष्यात मोठा बदल झाला. पहिला, आर्थिक स्वावलंबन. आता आम्ही स्वतः कमावून घराला हातभार लावू शकतो. सेकंड, आत्मसन्मान. स्वतःच्या पायावर उभे राहण्याची ताकद आणि समाजात मानाने जगण्याचा आत्मविश्वास मिळाला. तिसरा, सेवेचा आनंद. गरजू रुग्णांची काळजी घेऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचा आनंद मिळाला. आजचा हा मेळावा आम्हाला राणी दुर्गावतीच्या शौर्य, त्याग आणि धैर्याची आठवण करून देतो. संकट कितीही मोठं असो, कधीही हार मानायची नाही, हेच त्यांच्या जीवनातून शिकायला मिळतं. या संधीबद्दल आम्ही डायमंड चॅरिटेबल अँड एज्युकेशनल ट्रस्ट, शांतिनगर, नागपूर आणि आमच्या प्रशिक्षकांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच आमच्या ट्रस्टचे डायरेक्टर्स श्री फजले मोबिन सिद्दीकी आणि श्री जफर अहमद खान यांचे विशेष आभार, ज्यांनी वेळोवेळी दिलेल्या प्रेरणा व मार्गदर्शनामुळे आम्ही सतत प्रगती करत आहोत. यासोबत आम्ही लीना बनसोड आयुक्त मॅडम, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय आदिवासी विकास मंत्री, विकास महामंडळ आणि अभ्यासक्रम व कार्यक्रम आम्हापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केलेल्या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानतो. शेवटी मी फक्त एकच गोष्ट सांगू इच्छिते, शिक्षणाने आम्हाला सबलीकरण मिळालं आणि सेवेतून आम्हाला खरी ताकद मिळाली. इतके बोलून मी आपले दोन शब्द संपवते. धन्यवाद.